सुमात्राच्या वाघगस्ती जंगलात रात्रीच्या गहन अंधारात एका जीवनशास्त्रज्ञांनी हृदय थरथरले. डॉक्टर क्रिस थोरोगुड तेरा वर्षाच्या शोधानंतर Rafflesia hasseltii जगातील दुर्मिळतम corpse flower समोर आले. हे फूल जमिनीखाली वर्षानुवर्ष दडलेले केवळ काही तासांसाठी उमलते, मृतदेहासारखी दुर्गंधी सोडते. स्थानिक मार्गदर्शक सेफ्टियन ॲड्रिक त्यांनी हे पाहिलं. जेव्हा फूल उमलायला लागलं तेव्हा अश्रू अनावर झाले. रेंजरने विचारले, तू वेडा आहेस का? कॅमेरा रोखला गेला. लालसर पांढऱ्या डागांसह फुलं हळूहळू उमलू लागले. व्यास सत्तर सेंटीमीटर. खूप कमी माणसांनी पाहिलेलं हे रहस्य परवानगीशिवाय प्रवेश नाकारलेला प्रदेश आहे. काय आहे त्या रात्रीचं फूल कोसळले की संरक्षणाची नवी आशा निर्माण झाली. हे जादुई क्षण जगाचा आश्चर्यचकित करणारे आहेत. काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहत आहात viral charcha. डॉक्टर क्रिस थोरोगुड यांचा तेरा वर्षाचा जीवनशास्त्री शोध सुमात्राच्या दाट जंगलात अखेर रंगला आहे. त्यांनी पृथ्वीवरील सर्वात मोठ्या आणि अनोख्या प्रजातींपैकी एक असलेले Rafflesia hasseltii हे corpse flower किंवा मृतदेह फुल म्हणून ओळखले जाणारे फुल शोधले आहे. हा शोध केवळ जैववैज्ञानिक दृष्टिकोनातून महत्वाचा नाही, तर निसर्गाच्या अद्भुततेचाही आणि जैवविविधतेचाही संवर्धनाच्या गरजेचा एक द्योतक आहे. राफेल्सिया हा एक विचित्र आणि दुर्मिळ फुल आहे, जो सामान्य फुलांपासून खूप वेगळा आहे. याला corpse flower म्हणून ओळखलं जातं. त्याच्या दुर्गंधीमुळेही हे ओळखलं जातं, जी मृत प्राणीसारखी वास आणते. ही दुर्गंधी माशांना आकर्षित करण्यासाठी असते आणि या माशांच्या साहाय्याने हे फूल परागीकरण करते. Rafflesia hasseltii हे याच प्रवर्गातील एक नवीन प्रजाती आहे, ज्याचा आकार प्रचंड मोठा असतो, जेणेकरून हे अनेकदा आपल्या परिसरात कुणालाही दिसून येत नाही. सुमात्रा म्हणजे जैवविज्ञानाने निपुण पण अत्यंत कठीण आणि दुर्गम वनराई. या प्रदेशात खास करून राफेल्सिया सारखे फुलं जमिनीच्या आत दडलेले असते आणि उगमाच्या काही दिवसांसाठीच ते उमलते. त्यामुळे हे एका ठराविक अतिशय अल्प कालावधीतच दिसते आणि ते बघणं अतिशय कठीण असतं. डॉक्टर थोरोगुड यांनी गेल्या तेरा वर्षात मैदानात खोलवर जाऊन संपूर्ण जंगल शोधलं, अनेक अडचणींचा सामना केला आणि दीर्घकालीन निरीक्षण करून हा विलक्षण प्रकाराचं फूल त्यांना सापडलं. यामध्ये फक्त फुलांच्या उमलण्याचा योग्य वेळेवर नजर ठेवायची गरज होती, कारण वेळ वाया गेल्यास फूल परत पुन्हा दिसत नाही. Rafflesia hasseltii हा आकाराने लहान नव्हे तर जगातील सर्वात मोठं एक फुली प्राणी आहे, ज्याचा व्यास एक फुटापेक्षा जास्त असतो आणि रंग टेराकोटा लालसर जसे दिसतो. तसेच हा आकर्षक देखील असतो. हे फूल जैववैज्ञानिक संशोधनासाठी महत्त्वाचं आहे, कारण या प्रकारच्या फुलांमध्ये संभाव्य औषधी व जैवरासायनिक गुणधर्म आढळू शकतात. परागीकरण आणि जीवनचक्र. राफेल्सिया या प्रकाराचा जीव संपूर्णपणे दुसऱ्या वनस्पतीच्या आतच जीवन जगतो. खास करून विणसारख्या झाडांच्या कडेला प्राण्यांच्या वाढीसाठी अवलंबून असतो. त्याचं जीवनचक्र कधीच त्याच्या जनुकांशिवाय पूर्ण होत नाही. या प्रजातीच्या शोधाने सुमात्रा जराही जैवविविधता आणि निसर्ग संरक्षणाच्या दृष्टीने किती समृद्ध आहे हे अधोरेखित केले. राफेल्सियासारखे दुर्मिळ आणि संवेदनशील प्रकार जंगलाच्या परिस्थितिकी अवस्थेतच महत्त्व दर्शवतात. परंतु वने नष्ट होत असल्यामुळे पर्यावरणाला मोठा धोका आहे. जंगलात वाढणाऱ्या या प्रजातींच्या संख्या कमी होत आहेत. त्यामुळे या शोधाने जागतिक स्तरावर या प्रजातींच्या संवर्धनाला चालना मिळेल अशी आशा व्यक्त केली जाते. डॉक्टर थोरोगुड यांच्या तेरा वर्षाच्या या अभूतपूर्व शोधनानंतर जैवशास्त्र आणि पर्यावरण तज्ज्ञांमध्ये राफेल्सिया प्रामाणीकरणानंतर पुढील अभ्यासाची सुरुवात झाली आहे. यामध्ये या फुलाचा जीवनचक्र, त्याचे अनुवंशिक संशोधन आणि त्याचा परिसरातील अन्य वनस्पती व प्राण्यांवर होणारा परिणाम यांचा अभ्यास महत्त्वाचा ठरेल. या प्रकारच्या शास्त्रीय संशोधनामुळे स्थानिक समाजांना देखील निसर्ग समजून घेण्याची प्रेरणा मिळेल. त्यांनी जंगल आणि त्यातील जैववैशिष्ट्यांचे संरक्षण करणे गरजेचे आहे याची जाणीव होईल. डॉक्टर ख्रिस थोरोगुड यांच्या या दीर्घकालीन ज्ञानामुळे निसर्गाच्या अद्भुततेचे एक नवीन पैलू उलगडले आहे. सुमात्राच्या जंगलांमध्ये फक्त शोधल्या जाणाऱ्या नव्हे तर जगासाठी जैवसंपदा जपल्या जाणाऱ्या अशा अमूल्य प्रजातींचे अस्तित्व अधोरेखित झाले. हे फूल आपल्या निसर्गाच्या सखोलतेकडे, त्याच्या नाजूकतेकडे आणि पर्यावरण संवर्धनाकडे बघण्याची शिकवण देतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा viral charcha.